Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरात सध्या सुरू असलेल्या गटारी व पाणीपुरवठा पाईपलाईन टाकण्याच्या कामामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. पावसाळ्यात खोदलेले रस्ते, ठिकठिकाणी साचलेले पाणी, चिखल आणि त्यातून निर्माण झालेली वाहतूक अडचण यामुळे शहरवासियांना दररोज त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नगरपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. शहरातील अनेक प्रमुख रस्त्यावर सध्या पाईपलाईन व गटारीसाठी खोदकाम सुरू आहे. मात्र या कामानंतर रस्त्याचे पूर्ववत डागडुजीचे काम ठेकेदाराकडून करून घेण्याची जबाबदारी असलेल्या नगरपंचायतीने याकडे साफ दुर्लक्ष केल्याचे चित्र आहे. परिणामी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखल साचत असून जागोजागी पाण्याचे डबके निर्माण झाले आहेत. या असुविधेमुळे शाळेतील लहान मुले, तरुण महिला व वयोवृद्ध नागरिकांना चालताना मोठ्या अडचणी येत आहेत. वाहनचालक, विशेषतः दुचाकीस्वारांना चिखलात घसरून अपघाताला सामोरे जावे लागत आहे. मागील काही दिवसात अशा अपघातांमध्ये अनेक जण किरकोळ जखमी झाल्याचेही समजते. स्थानिक नागरिकांच्या मते सार्वजनिक कामे करणे आवश्यक असले तरी त्यानंतर रस्ते दुरुस्ती करणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. मात्र सध्याची परिस्थिती पाहता नगरपंचायत जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. यामुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढली असून सोशल मीडियावरूनही प्रशासनावर टीका सुरू झाली आहे. शहरवासियांकडून जोरदार मागणी केली जात आहे, खोदलेले रस्ते तातडीने दुरुस्त करावेत आणि पावसाळ्यात होणाऱ्या अपघातांना आळा घालावा, अन्यथा संतप्त नागरिक आंदोलनाचा मार्ग पत्करू शकतात अशीही शक्यता वर्तवली जात आहे, असे नागरिकांकडून बोलले जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.